शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल वळसंग एस एस सी दोन हजार पंचवीसमध्ये नव्वद पॉईंट चौदा टक्के निकाल, गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा. जत तालुक्यातील श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल वळसंग या प्रशालेने दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावी परीक्षेत नव्वद पॉईंट चौदा टक्के घवघवीत निकाल लावून आपल्या भविष्य आपल्या उज्ज्वल यशाची परंपरा यंदाही कायम राखली आहे. शाळेचे अनेक विद्यार्थी उल्लेखनीय यश मिळवत गुणवत्तेचा उच्चांक गाठला आहे. यामध्ये कुमारी वैष्णवी सुभाष मासाळ हिने त्र्याण्णव टक्के गुण मिळवत शाळेत प्रथम क्रमांक पटकावला. दुसऱ्या क्रमांकावर कुमारी अस्मिता हनुमंत हावगुंडी ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के असून तिसरा क्रमांक कुमारी ऐश्वर्या श्यामजी कुलकर्णी अठ्ठ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के हिचा आहे. चौथ्या क्रमांकावर कुमारी ऐश्वर्या शिवाजी जाधव अठ्ठ्याऐंशी पॉईंट वीस टक्के, पाचवा क्रमांक कुमारी प्राजक्ता संतोष नरोटे शहाऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, सहावा क्रमांक कुमारी शिवनेरी उमेश बंडगर एक्क्याऐंशी पॉईंट वीस टक्के आणि सातवा क्रमांक कार्तिक राजेंद्र गुड गुगवाड ऐंशी टक्के याने पटकावला. यंदा विद्यालयातील दोन विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवले आहेत, तर सत्तर टक्केपेक्षा अधिक गुण प्राप्त करून सर्व विद्यार्थी प्रावीण्याने उत्तीर्ण झाले आहेत. एकूण पंधरा विद्यार्थी प्रथम श्रेणीत, अठ्ठावीस विद्यार्थी द्वितीय श्रेणीत तर तीन विद्यार्थी इतर श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. या यशाबद्दल श्री केंचराया शिक्षण प्रसारक मंडळ वळसंगचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी तसेच वळसंग, शेड्याळ, सालेगिरी व कोळीगिरी परिसरातील नागरिकांनी विद्यार्थ्यांचे व त्यांच्या पालकांचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार लवकरच शाळेत विशेष सोहळ्यात करण्यात येणार असल्याचे मुख्याध्यापकांनी सांगितले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.